आमच्या गावाचं नाव सोळू, माझं नाव जयश्री ज्ञानेश्वर ठाकूर. ज्यावेळेस आम्ही काशी अयोध्या गेलो होतो त्यावेळेस शीतलताईंनी आम्हाला खूप छान प्रकारे नेलं होतं. आम्हाला कशाची टंचाई नाही भासली. ज्यावेळेस आम्ही भजन वगैरे तिथं केलं त्यावेळेस त्या आमच्याबरोबर बसल्या, आमच्याबरोबर त्यांनी भजनही केलं. आणि ज्यावेळेस जेवणाची वेळ कधीही चुकली नाही, पाणी व्यवस्थित दिलं त्यांनी आणि दर्शनही खूप झालं चांगलं. आणि आम्हालाही काशी अयोध्येचं दर्शन आम्ही करू शकलो नसतो, पण त्यांच्यामुळे आम्हाला झालं. आणि काशी अयोध्येला आम्ही गेलो म्हणून त्यांना चांगलं म्हणतो असाही हिशोब नाही, पण त्यांचा स्वभाव प्रत्येक डब्यात त्या फिरल्या, चांगल्या प्रकारे त्यांनी सगळ्यांची काळजी पण घेतली, म्हाताऱ्या माणसांची.
त्यांनी आमची म्हणजे अशी लोकांची सेवा वगैरे केली. मग आम्ही नक्कीच निश्चितपणे त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि तुम्हाला पण सांगतो की तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत उभे राहा, त्यांच्या पाठीशी उभे राहा, असं एक तुम्हाला मी सांगते. म्हणजे त्यांनी अयोध्या काशीला गेल्यावरती इतकं व्यवस्थित, इतकं मनमिळाऊ व्यक्तिमत्व त्यांचं. त्यांनी सगळ्यांसोबत राहिल्या, आमच्यासोबत आमच्यासारख्या सगळ्यांसोबत सगळ्यांसारख्या एकदम अशा फ्रीली राहिल्या आणि असं वाटलं नाही की ते एवढ्या मोठ्या व्यक्ती आहेत, पण साध्या माणसासोबत एकदम साध्या असं असामान्य व्यक्तिमत्व असून सुद्धा त्या सामान्य माणसासारख्या राहिल्या आमच्यासोबत. आणि अयोध्याला नेल्यानंतर काहीच म्हणजे इतकं व्यवस्थित सुविधा त्यांनी दिल्या, सगळं जेवणाचं वगैरे एकदम टाइम वरती सगळं दिलं आणि खूप छान त्यांच्यामुळे आम्हाला अयोध्या काशी घडली. आणि मग निश्चितपणे त्यांच्यासोबत आम्ही आहोत आणि तुम्हीही त्यांना साथ द्या, त्यांच्या पाठीशी उभे राहा.
बघ तुला दहा दिशांनी साद घातली सुखानी, चाल पुढं, चाल पुढं.
चाल पुढं.